मंचावर उपस्थित सर्व मान्यवर उपस्थित नागरिक सज्जन माता भगिनी रवींद्र गोळे यांनी म्हटलं की विवेक विषयी नागपूरमध्ये माहिती आहेच तसं मोरोपंतांविषयी नागपूरमध्ये माहिती आहेच अख्ख्या महाराष्ट्रात माहिती आहे मोरुपंत बरेच वर्ष या क्षेत्राचेही प्रचारक होते आणि जो सगळ्यांना माहिती आहे अशा विषयावर पुस्तक लिहिणं किंवा बोलणं ही दोन्ही धाडसाची कामं आहेत पण एवढं मोठं धाडस तुम्ही दोघांनी केलं तुम्हाला काही मिनटं हे धाडस करावं लागेल पुस्तक छान झालं आहे छान या दृष्टीने की आजच्या पिढीला ऐक्यू माहिती आहे आणि त्रोटक माहिती आहे पण प्रत्यक्ष ज्यांनी तो काळ अनुभवला अशांच्याकडून संकलन होत होत हे एक विस्तृत माहितीचं पुस्तक झालेलं आहे नुसती माहिती म्हणून त्याचा उपयोग तो तर आहेच इतिहासाचे संदर्भ संघाच्या स्वयंचवकांना संघ कसा घडला वाढला हे माहिती होणं परंतु प्रेरणा या दृष्टीनेही या पुस्तकाचं महत्त्व आहे आपण सगळे जाणतो गोरपंतांच्या जीवनात अगदी पहिल्यांदा लक्षात येणारी गोष्ट सगळ्यांच्याच ती म्हणजे त्यांची भव्य शैरी असते त्यांनीच एकदा वर्णन केलं की घरी नवीन माणसं आली की मुलं कोण आलं असं विचारतात मी जेव्हा जातो तेव्हा मुलं म्हणतात आई हे काय आलं असं म्हणतात सगळंच त्यांचा डालडोल एकूण पाहणाऱ्याच्या मनात त्यांच्या सामर्थ्याविषयी शंका असेल तर ती पूर्णपणे नष्ट करणार आहोत आपले म्हणून ज्यांना वाटायचे त्यांना ते आधार वाटायचे आपले म्हणजे अनुभवी तर नाही म्हणत पण लहान बाल स्वयंसेवक आहे हे आपले अधिकारी आहेत असं म्हटल्यावर त्याला वाटायचं की आपण सुरक्षित आहोत आणि संघही सुरक्षित आहे दुसरी गोष्ट त्यांचा विनोदी स्वभाव संघामध्ये बौद्धिक वर्ग ही एक गोष्ट आहे पहिलेपासून विशेषतः संघ शिक्षा वर्गामध्ये वगैरे स्वयंसेवक खूप थकतात त्यांना कधीकधी बौद्धिक वर्ग ही विश्रांतीची वेळ वाटते परंतु मोरोपंतांच्या बौद्धिक वर्गात असं कधी झालं नाही शिस्तीत असतो बौद्धिक वर्ग सगळे बसले असतात रांगेत असतात सम्यक सरळ रांग असते पण मोरोपंतांच्या बौद्धिक वर्गात ती रांग विस्कटायचीच कारण बैठक न मोडता हसायचं तर मग ते शरीर उसळायचं आणि ते इकडे तिकडे व्हायचं कुठेही त्यांनी सगळ्या जिथे जिथे ते होते तिथे त्यांनी तणाव येऊ दिला नाही विषयांची गंभीरता कमी न करता पण तणावमुक्त सगळ्यांना ठेवायचं एकदा त्या प्रांतप्रचारक बैठकीत बाळासाहेब आजारी झाले होते त्या वर्षी त्यांचा बौद्धिक वर्गांमध्ये प्रवास होणार नाही असं सांगितलं तर एक श्यामजी गुप्त होते ते उभे राहिले ते म्हणाले माझी एक सूचना आहे की बाळासाहेबांचे दोन बौद्धिक वर्ग कार्यालयातच त्याचा व्हिडिओ करून घ्यावा आणि ती कॅसेट प्रत्येक प्रांतात पाठवावी तर बाळासाहेब एकदम म्हणाले ए देखो ए व्हिडिओ टेप वगैरे हो जब तक मैं तब तक नाही चालेल बात का सरसंघचालक करे का करणे तो आता बातका सरसंघचालक असं तब्येत बरी नसताना बाळासाहेब म्हणाले तर सगळेच एकदम गंभीर झाले काही लोकांच्या डोळ्यात पाणीसुद्धा आलं मोरोपंत उभे राहिले आणि ते म्हणाले बाद का सरसंग जाणे तब तक हे काम चलाना आहे क्या डॉक्टर साहेब गे गुरुजी गे आप है तब तक फूरा करना है कि की में भी चलाना है सगळे लोक एकदम हसले सगळ्या गोष्टींचं प्लॅनिंग वगैरे सगळं व्यवस्थित करताना सुद्धा तणाव कुठेही नाही एवढी मोठी एकात्मता रथयात्रा कितीतरी प्रश्न यायचे बैठकीत योजना करताना संघ होता त्यात संघाच्या बैठकीत चर्चा व्हायची आणि तिथून म्हणजे गंगासागरहून सोमनाथला यायचं आणि उत्तरेतून दक्षिणेत जायचं कितीतरी दिवसांचा कार्यक्रम आणि वेळ पाळल्या गेली पाहिजे पुढे मागे होता का माने कारण समापन आणि उद्घाटन दोन्हींचे मुहूर्त ठरलेले तर त्याचं प्लॅनिंग हे कसं होईल मग जिथे या प्रांतामध्ये जरा जास्त विरोधी लोक होते तिथे ते अडवतील हे नाही करू देणार ते नाही करू देणार कसं होईल काय होईल आता जेव्हा कसं होईल काय होईल असं असतं तेव्हा प्रश्न कधी संपत नाही तुम्ही कितीही समाधान करा शेवटी तरी पण असा एक प्रश्न असतोच तर मरपंतर शेवटी म्हणायचे तर सगळं होईल तुम्ही काय तुम्ही फक्त हो म्हणा बाकी मी पाहतो मग लोक हसायचे आणि पुढच्या योजनेला लागायचे परंतु ह्याची योजना कुशलता आपण पाहिली त्या यात्रेचं वर्णन नंतर एका पेपरने असं केलं की ती प्रोग्राम वॉज कॅरीड आऊट विथ मिलिटरी प्रिसिजन प्रत्येक काम त्यांचं असं असेल छोटी बैठक करायची असली तरी किंवा एखादा अखिल भारतीय कार्यक्रम करायचा असला तरी व्यवस्थित पूर्व योजना पूर्ण योजना वगैरे आम्ही जे ऐकतो नंतर बौद्धिक वर्गात हे आम्हाला थिअरी वाटत नाही कारण असे लोक आम्ही पाहिलेले आहेत आपण पाहत असतो असा व्यवस्थित काम करणारा कार्यकर्ता कसा असावा सगळं काम हसत हसत करणारा कसा असावा विचार करताना किती व्यापक दृष्टी लहान सहान सुद्धा कमी महत्त्वाच्या न गणता प्रत्येक गोष्टीचा विचार करून करायचं म्हणून आता या सगळ्या गोष्टी बाबासाहेब आपटेंचे त्यांचे फार जवळचे संबंध होते म्हणजे बाळासाहेब डॉक्टर साहेब आणि गुरुजी ही त्यांची श्रद्धास्थानच होती आणि मग कोणाकडे ते श्रद्धेच्या नजरेने पाहिजे बाबासाहेब आपटे बाळासाहेबांशी ते मित्रवत होते असं माझ्या लक्षात आलेलं आहे अर्थात मित्रवत असले जे बाळासाहेब सरसंघचालक होते मोरोपंतांनी ते गेले असं दाखवलं नाही पण व्यक्तिगत पुष्कळ याच्यात त्यांच्याबरोबर मी होतो हो। त्याच्यामुळे तसं त्यांचा संबंध होता बाळासाहेबांच्या त्या सगळ्या बौद्धिक वर्गातून त्यांच्या त्या कल्पनांमधून ते ते साकार करणं ही लहान गोष्ट नाही एक लुप्त झालेली नदी ती आहे की नाही याबद्दल बुद्धिवादी लोकांमध्ये विवाद विवाद म्हणजे जवळजवळ ती नाहीच आहे गप्प आहे अशा प्रकारचा एक पगडा बसलेला असा असताना सुद्धा ती आहे हे कसं करायचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या अभिषेकात राज्याभिषेकात ज्या ज्या अडचणी आल्या त्या तोडगा काढून त्या सगळ्या हे करून ते राज्याभिषेक घडवला लोकांनी त्याची आठवण आहे ते की एकदा आपल्या मनात पक्क झालं की हे असं असलं पाहिजे असं आहे की मग ते तसं आहे याच्याकरता सगळा शोध घेऊन सगळे पुरावा घेऊन ते तसं आहे हे सिद्ध करून दाखवणे म्हणजे विद्वानांनी करायची कामं सेवाभावी करायची कामं शक्तीने आटोपायची कामं सगळ्या प्रकारच्या कामात हर हुन्नरी अशा प्रकारचा कार्यकर्ता कसा असावा ते मोरोपंतांच्याकडे पाहून आम्हाला साध्या शब्दांमध्ये कठीण विषय कसा सांगावा संघाच्या शाखेत रोज जाऊन काय होणार आहे हवेत लाठ्या घुंगणा काय होणार आहे देशाचं वैभव संपन्न वगैरे म्हणतो इथे यांना थोडासा बौद्धिक वर्ग कठीण असला तर झोप येते स्वयंसेवकांना हे काय करणार वगैरे वगैरे तर ते सांगायचे की हे असं होतंच एक शास्त्रज्ञ होता त्याच्याकडे लोक गेले भेटायला एकटाच राहायचा मोठं घर होतं त्याचं लोक भेटायला गेले झालं सांगे गप्पा गोष्टी वगैरे सगळ्या झाल्या मग त्या लोकांनी जिज्ञासेने प्रश्न विचारला एवढा मोठा परिसर आहे तुमचा घरही एवढं मोठं आहे कोणी नोकर चाकर दिसत नाही साफसफाई वगैरे वगैरे सगळं कसं काय तर म्हणे ते तुम्हीच करता सगळे आम्ही कसं करतो आम्ही तर पहिल्यांदा भेटायला आलो म्हणे हो तुम्ही आलात दरवाजा उघडला तुम्ही बेल वाजवली त्याच्या अगोदर बेल वाजवल्याबरोबर तुमची जी बसायची खोली जिथे मी तुम्हाला भेटणार ती साफ झाली यंत्र लावलेलं तुम्ही इथे येऊन खुर्चीवर बसला आमच्या टाकीमध्ये जितके तुम्ही जणा तितके बादल्या पाणी पडलं वर तसा आपलं सांगायचं काम आहे शाखेत या खेळा तयार व्हा हिंदू राष्ट्राच्या टाकीत दोन बादल्या पाणी आपोआप पडतं असं सांगायचे असं ते सांगायचे साधी उदाहरणं अरे बा काहीतरी व्यवस्था पाहिजे त्याच्याशिवाय कामं होत नाहीत झालं पाहिजे सगळ्यांनाच वाटतं पण करणारा आणि करण्याचं तंत्र पाहिजे मी एकदा प्रवासात गेलो असं ते सांगायचे आणि उरिसामध्ये ट्रेननी जात होतो तर पावसाळ्याचे दिवस महामूर पाऊस सगळीकडे पूर आलेला गाडी एका स्टेशनवर थांबली पुढे जायला वेळ लागेल रेल्वे रुळावर पाणी आहे उतरायची सोय नाही मुसळधार पाऊस पाणी मागायची सोय नाही स्टेशनवर प्लॅटफॉर्मवर पाणी सगळीकडेच पाणीच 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 पाणी आणि एकजण आला हो प्यायचं पाणी आहे का अरे इतकं पाणी आहे ना सगळं इतकं पाणी आहे तरी प्यायचं पाणी हे पाणी हवेतून जे पडतं ते पाणी पंपानी कुठेतरी पोचवावं लागतं ते शुद्ध करावं लागतं मग त्याचं पाणी ते प्यायचं असं वातावरण खूप आहे परंतु त्याला कार्यात परिवर्तित करायची व्यवस्था पाहिजे अशी साधी सरळ उदाहरणं आणि लोकांच्या मनात तो विषय पक्का बसायचा कारण त्याच्या जो जोडीला असे चुटकुले विनोद सगळे असायचे कार्यकर्त्यांशी गप्पा गोष्टी असो विद्वानांच्या बैठकीत विषय मांडणं असो सरस्वती शोध असेल किंवा राम जन्मभूमीचं आंदोलन असेल विद्वानात हा विषय मांडावा लागला भारतातल्या शास्त्रज्ञांना अशी एक नदी होती खरंच आणि ती लुप्त नाही झाली ती प्रगट करण्याची शक्यता आहे हे पटवून कसे जायचं आणि स्वतः गेले शास्त्रज्ञांची ती टोळी घेऊन आणि इतक्या लांबीचा प्रवास त्यांना करवला राम जन्मभूमीच्या काळामध्ये पुरावे मांडायचे हिंदूंचा पक्ष जेव्हा असं चालू होतं की आपसात गप्पा गोष्टीतून गप्पा गोष्टीतून बातचीत करून जेव्हा पक्ष येतील समोर आणि समजा त्याच्यात असं सिद्ध झालं पुराव्यांनी की हो इथे एक मंदिर होतं तर आम्ही सोडून देऊ असं म्हटल्यामुळे त्याची सगळी तयारी करून ते मांडणं उद्योग किती प्रचंड उद्योग अक्षरशः भूमीत खोल गाडलेल्या गोष्टी त्यांनी आपल्या सतत चिकाटीच्या प्रयत्नांनी बाहेर आणल्या आपल्याला ही ठळक उदाहरणं माहीत आहेत पण छोट्या छोट्या कितीतरी गोष्टी त्यांनी केल्या देवबांध नावाचा खंड आहे तालुका आहे तिथे त्यांनी एक मंदिर गणपतीचं करून त्यानिमित्ताने त्या गणपतीचा उत्सव गावागावातले लोक येणं त्यांनी मूर्ती घेऊन घरी जाणं आपापल्या गावात उत्सव करणं त्या त्या भागातली जनजागृती त्या भागातलं मतांतरण थांबवणे या सगळ्या गोष्टी अशा त्यांनी केल्या आणि हे करायला कार्यकर्ते जोडणे सगळ्यात अवघड कामे आहे संघामध्ये मनुष्य काम करतो तो त्याच्यावर जबा जबाबदारी आहे टेक्निकली पदाधिकारी आहे म्हणून नाही करा तो हा जो जिव्हाळा असतो त्याच्या पोटी काम करतो केवळ जिव्हाळा नाही त्या जिव्हाळ्यातून आपल्या ठिकाणी असलेली तळमळ ही त्याच्याकडे ट्रान्सफर होते अशी कितीतरी माणसं मोरोपंतांनी जोडली संघाचे स्वयंसेक तर आहेतच पण संघाच्या बाहेरच्या व्यक्तीसुद्धा अशा आहेत की मुरोपंतांच्या उभ्या केलेल्या एका का कामामध्ये पूर्णपणे त्यांनी आपल्याला झुकवून दिलं ते, ते नित्य शाखेत जाणारे नव्हते काही जण त्यातले स्वयंसेवकही नव्हते एकदा अशा आले धोतर वगैरे गुडघ्यापर्यंत धोतर बंडी म्हातारा माणूस हाती एक लाठी असे कार्यालयात आले नागपूरच्या मी नागपूरचा प्रचार करून मी बसलो होतो ते आले मोरोपंत पिंगले कहाँ मिलेंगे मतलब क्या चाहिए बाबा आपको मैं बिहार से आया हूँ ठीक है आपको क्या चाहिए मोरोपंत से मिलना है दो तो प्रवास पर गए हैं तो ठीक है मैं तीन दिन कार्यालय में रुकने वाला हूँ मेरे बात क्यों रुकेंगे आप मोरोपंत जी आएंगे नहीं उसमें नहीं मेरा यहाँ यूनिवर्सिटी या में तीन दिन व्याख्यान है तो खूब प्रसिद्ध इतिहासकार होते संगत है इतना होता सरळ कार्यालयात आले मोरोपंत तिथे आहेत मोरोपंत तिथे राहतात आपल्याला तिथे जागा मिळेल राहिले ते तीन दिवस गेले असं असे संबंध सगळीकडे जोड त्याच्यामुळे ते, ते एक संघाच्या कार्यकर्त्या करता तर आहेच पण ज्यांना करायचं आहे कोणचंही काम आपलं असो देशाचं असो नीट काम ज्यांना करायचं आहे यशस्वी ज्यांना व्हायचं आहे त्यांच्याकरता हा एक वस्तुपाठ आहे पुस्तकं निघतात ना सेवन हॅबिट्स थोर लोकांच्या सात सवयी वगैरे वगैरे अशा प्रकारची पुस्तकं मोरोपण जीवनावर निघू शकतील असं ते जीवन आहे पण ही त्याची विशेषता नाही आहे त्याची विशेषता ही आहे की हे सगळं विद्यावान अति चातुर राम काज करी बेकू जा आतुर असं हनुमंताचं वर्णन आहे गुरुपंतांच्या <प्राँगा> बाबतीतही असं म्हणता येईल विद्यावान अति चातुर संघ कार्य करणे कु आतुर हे सगळं त्यांनी संघात वाहून दिलं आहे अगोदरच आणि म्हणून इतक्या मोठ्या काम केलेल्यांचा नावाचा डंका हा आजही आपण संघाचे स्वयंचोक आहोत संघ परिवाराचे निगडीत लोक आहोत कुठेतरी या सगळ्या आंदोलनाच्या अभियानाच्या संपर्कात आलो आहोत म्हणून आपल्याला माहिती आहे पण आजही जनतेमध्ये मोठमोठ्या शिक्षित लोकातही मा मोरोपंत माहीत नाहीत अशोकजी सिंगल माहिती आहेत त्यांचंही समर्पण पन होतंच पण त्यांना त्याच्यापोटीच पुढे राहायला सांगितलं आणि ते पुढे राहिले मोरोपंतालाही पुढे येता आलं असतं पण ते योजनेत ते तसं नव्हतं ते मागे होते मोरोपंतानं एकदा विचारलं की सगळ्या राम जन्मभूमी तुम्ही आर्किटेक्ट आहात असं म्हणतात तर तुम्ही काय काय केलं ते म्हणे रे आर्किटेक्ट कुठे असतो आमचं सगळ्यांचं ठरलं हे करायचं आम्ही सगळ्यांनी मिळून केलं त्या कल्पना वगैरे माझ्या नाही आहेत ते अशोकजींना विचारा असं म्हणून त्यांनी टाळून दिलं एकात्मता रथ यात्रा पूर्ण यात्रा झाल्यावरही अनेक महिन्यानंतर लोकांना थोडं अंधूक कळलं तेही पत्रकारांना कळलं की योजनेमध्ये हे होते इतका आत्मविलोप याची त्यांनी खडतर साधना लहानपणापासून केलेली आहे पुस्तकाचं आहे त्याचे उल्लेख मुख्य ही गोष्ट आहे डोंगरा वेळो कर्तृत्व पण ते सगळं संघ शरण मी केलं मीही होतो असंही नाही मुक्त संघ कार्यकर्त्याचं लक्षण गीतेमध्ये सांगितलं आहे त्यात मुक्त संगो अनहमवादी तो मुक्त संघ म्हणजे काय ते मोरोप कुर्गियात विद्वांस तथा असक्त चिकीर्शूर लोकसंग्रही असं गीत येत आहे सामान्य माणूस कर्मामध्ये आसक्त होऊन काम करतो लोक लोकसंग्रह करणारे लोक हे तसेच दिसतात तितकेच आसक्त होऊन काम करतात असं वाटतं दिसतं पण ते निरासक्त असतात ही सगळी कामं जी केली ती मुरपंतांची स्वतःची रुची होती किंवा नव्हती हे त्यांचं त्यांना माहीत पण ही या राष्ट्र कामाकरता करायची आवश्यक कृती आहे म्हणून त्यांनी ती केली आणि केली ती करून टाकली असं नाही झालं जे केलं ते पूर्ण विचार पूर्ण योजना करून पूर्व योजना करून समोरचं एक दृश्य लक्षात ठेवून आठव इमर्जन्सीमध्ये माधवराव मुळे आणि मोरोपंत इथं नागपुरात विदर्भातल्या प्रचारकांची बैठक झाली इथे जवळ खरे टाउनमध्ये आमचे वैद्य राहायचे त्यांच्या घरीची बैठक होती दुपारी सत्याग्रह वगैरे आटोपला होता तर विचारलं पुढे कसं काय तर माधवराव म्हणाले की पाहू कदाचित निवडणुका घोषित होतील त्याची वाट पाहू मग पुढचं ठरू आमच्यापैकी एकाने प्रश्न विचारला की निवडणुका घोषित झाल्या तर काय होईल तर माधवरावांनी मोरोपंतांकडे पाहिलं मोरोपंत म्हणाले सगळे विरोधी पक्ष जर एकत्र आले तर दोनशे सहात्तर सीट्स मिळतील आम्ही सगळे हसलो खो खो कारण आम्हाला इथे विदर्भात सगळं होती सॉलिड सॉलिड म्हणा डिपॉझिट गोल असाच काळ होता त्यामुळे आम्ही हसलो पण नंतर दोनशे सहात्तर सीट्स मिळाल्या त्या मिळाल्या तेव्हा मोरोपंत माधोराव कुठे होते दिल्लीत नव्हते ते सज्जनगडावर होते दास डोंगरी राहतो उत्सव देवाचा पाहतो गाडगे बाबा सगळी तयारी वगैरे करून भंडार्याची वेळ आली की गुप्त होऊन जात असत निवडणुकांचं काम आटोपलं आणि निकालाचा दिवस आहे त्या दिवशी सज्जनगडावर अशा प्रकारचं एक समर्पण आहे या समर्पणाने अशा शक्ती प्राप्त होतात आमच्या ज्या गुणांची हे असते देवाने दिलेली ती विकसित होते आणि त्याच्यातनं कार्यकर्ते घडतात मोरोपंतासारखं व्हायला दृढनिश्चय लागतो हे मला करायचं आहे ह्याच्याकरता असं व्हायचं आहे आणि व्हायचं आहे म्हणून मी हे करीनच काय वाटेल ते हो हा दृढनिश्चय फक्त समर्पणातून येतो आणि समर्पण म्हणजे मै नाही तूही दुसरं काही नाही मरुपंथाने इतकी सगळी कामं केली मग एक वय झालं थोडंसं शरीरही दुर्बल झालं तरी ते करणार पण त्याने सांगितलं की आता या काही कामांना सोपवून द्या बाजूला बाजूला झाले नागपूरला जे येऊन राहिले शेवटी त्यावेळेला चिंतन तर होतात सगळं खडानखडा माहिती होती आम्हीसुद्धा सल्ले घ्यायला त्यांच्याकडे जायचो सांगायचे ते सगळं नवीन कल्पना त्याही सांगायच्या करणारा सापडला तर त्याला कामाला लावायच्या बसल्या बसल्या परंतु त्यांना एकदा म्हटलं की झालं आता जरा आराम करा आराम करायचा कुठेही मी कसा आराम करू वगैरे वगैरे नाही किंवा मी इतकं केलं आहे त्याचा मागमूसही नाही कोणी जर त्यांच्या या सगळ्या कर्तृत्वाचा उल्लेख वगैरे केला तर ते हसत खेळत त्याची अशी हलकी संभावना करायची पंच्याहत्तर वर्ष त्यांची पूर्ण झाली आम्ही सगळे वृंदावनला बैठकीत होतो सगळे देशभरातले कार्यकर्ते होते आणि शेवटच्या त्या समारोपाच्या अगोदरच्या सत्रात श्री चीने म्हटलं आज आपले मोरोपंजिके पंच्याहत्तर वर्ष पुरे इसके लिए उनको शाल तस शाल पांघरली आणि मग म्हटलं थोडंसं बोला तर तेव्हा कशाला बोलायचं नाही नाही बोला आग्रह झाला ते उभे राहिले उभे राहिल्यावर स्वाभाविक मोरोपंतांचं बोलणं जे कार्यकर्ते जरा हसऱ्या चेहऱ्याने पाहायचे तर ते म्हणायचे की मेरी मुश्किल ये है की मी खडा होता तू लोक हसले मैने लायक कुठ बोला नाही तो भी मेरे बोलण्यापर हसते क्योंकि मुझे मुझे लगता है लोग मुझे गंभीरता से नहीं ले रहे और पुढ़े थे ऐसा मना ले शब्द थे और मुझ उच्चारे तो मैं जब मर जाऊंगा तब भी पहले लोग पत्थर मार के देखेंगे कि सचमुच मर गया मग ते ऐसा मना ले पचहत्तर वर्ष का आपने किया लेकिन मैं इसका अर्थ जानता हूँ पचहत्तर वर्ष की शाल जब उड़ी जाती है तब तो उसका अर्थ यह होता है कि अब आपकी आयु हो गई अब जरा बाजूठ हमको करने दो म्हणजे त्यांच्या गौरवाकरता गौरवाचा भाव मनात घेऊन हे सगळं होतं त्याच्यात तो गौरव आपल्याला चिकटू नये ह्याची ते स्वतःच काळजी घ्यायची आणि असा विनोदाचा सुरा चालून तो चिकटणारा गौरव सगळा सोलून बाहेर टाकायचे हे मनुष्याचं व्यक्तित्व जेव्हा विल विलीन होतं आपल्याकडे एका गीतात उल्लेख आहे त्या अहंकार कोशात कोंडून पडे पुरुषार्थ तो कोश दुभंगुनी होतं हे विशाल जीवन आता जगतास देव मानवता संघ जीवन गात या ओळी पूर्णपणे जगणारे मोरोपंत आणि त्याच्यामुळे तो कोश दुभंगून हा जो पुरुषार्थ विशाल प्रगट झाला तो पुरुषार्थ आजही आपल्याला प्रेरणा देतो मला वाटतं हे पुस्तक सगळ्यांनी घेतलं पाहिजे आणखी स्वयंसेक आज जे नसतील इथे त्यांना सांगितलं पाहिजे कारण जसं डॉक्टर हेडगेवारांचं चरित्र संघाच्या लोकांनी पुन्हा पुन्हा वाचलं पाहिजे तसं हे एक चरित्र आहे जे आपण पुन्हा पुन्हा वाचलं पाहिजे आणि वाचून त्याच्यातून योग्य बोध घेतला पाहिजे मला वाटतं तो, तो बोध हाच आहे की हिमालयासारखं कर्तृत्व हे संघाच्या चरणी शरण असं स्वयंसेवकाचं जीवन असलं पाहिजे हा स्वयंसेवकाच्या जीवनाचा वस्तुपाठ आपण सगळ्यांनी या पुस्तकातून प्राप्त करावा आणि तुझे ते जे अंगी शतांश असं डॉक्टरांबरोबर म्हणतो तसं मोरोपंतांचंही काही शतांशांनी हे समर्पण आणि हे कर्तृत्व आपल्या वाट्याला आलं तर दाही दिशा उजळून जायची उजळून टाकायची आपली जी मनिषा आहे ती मनिषा लवकरात लवकर पूर्ण होईल म्हणून हा लाभ सगळ्यांना घडावा अशी शुभेच्छा आपण सर्वांना देतो आणि माझे चार शब्द संपवतो